कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेसने ओबीसीच्या आरक्षणामधून इतरांना आरक्षण दिलं असं होता कामा नये. मुसलमानांना वेगळं आरक्षण द्यावं, त्याला आमचा विरोध नाही. काँग्रेसवाल्यांनी आजच्या घडीला शब्द द्यावा की ओबीसीच्या आरक्षणामधून मुस्लिमांना आरक्षण देणार नाही, असं बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
काँग्रेसने अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, जामिया इस्लामिया शैक्षणिक संस्था, SC ST OBC आरक्षण संपुष्टात का आणले नाही? मग तिकडे का OBCला तिकडून त्याच्या त्या ह्याच्यातून वगळलं? काश्मीरमध्ये 370 कलमला तर काय मला उलट वर्षानुवर्ष सर्व जनतेची इच्छा होती की 370 कलम रद्द झालं पाहिजे आणि ते आज रद्द केलं तर ते परत लागू करायचं त्यांचं हे. आणि कर्नाटकामध्ये त्यांनी त्यांचं ज्या एका राज्यात राज्य आलं त्या राज्यामध्ये त्यांनी मुसलमानांना आम्हाला आरक्षण देण्याबद्दल आमचा, पण OBCच्या ह्याच्यातून का आरक्षण, OBCच्या हक्काचं आरक्षण का त्यांनी हे केलं पाहिजे, आमचा हा प्रश्न आहे त्यांना आणि त्याचं उत्तर या सगळ्या नेत्यांनी द्यावं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानात म्हटलं होतं की धर्माच्या याच्यावर आरक्षण देऊ नये, मग हे धर्माच्या याच्यावर आरक्षण नाही आहे का? मग धर्माच्या याच्यावर आरक्षण करायचं गरज काय? म्हणजे भरपूर मुस्लिम बांधव आहे तिकडे, आमचं म्हणणं काय आरक्षण द्यावं, जसं मराठा आरक्षण देताना आता 10% आरक्षण त्यांना कुठल्या ह्याच्यातलं OBCच्या आरक्षणामधून नाही दिलं, त्या पद्धतीने आमचं म्हणणं आहे की काँग्रेसने हा शब्द दिला पाहिजे की OBCच्या आरक्षणातून मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं नाही, ज्या पद्धतीने त्यांनी कर्नाटकात दिलेलं आहे, हा आमचा आरोप आहे त्यांच्यावर. नाही तर त्यांच्या चारही नेत्यांचं ज्यांची मी नावं घेतली त्या नेत्यांनी जाहीर सांगावं की आम्ही अशा प्रकारचं आरक्षण देणार नाही. अशा जर चुकीचं आरक्षण ते देत असतील तर चुकीचं आहे. आज मला एक गोष्ट सांगा की धर्माच्या याच्यावर आरक्षण देऊ नये या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर, तरी आज हे कर्नाटकात त्यांनी तो प्रयत्न केला, इम्प्लिमेंट केलं. आज OBCमधून त्यांनी आज आरक्षण दिलं मुस्लिम समाजाला आणि आता देशभरामध्ये ते लागू करू इच्छितात. अशा या काँग्रेसला आमचा प्रश्न आहे, या काँग्रेसच्या नेत्यांना मला प्रश्न आहे. OBC मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की जसं कर्नाटकामध्ये त्यांनी OBCमधून आरक्षण दिलं तसं पूर्ण देशभरात त्यांना आरक्षण द्यायचा त्यांचा विचार आहे, तो त्यांनी ते आरक्षण दिलं नाही पाहिजे. OBCच्या आरक्षणाला त्यांनी हात लावला नाही पाहिजे आणि हे त्यांनी जाहीरपणे जाहीर केलं पाहिजे. आणि मुसलमानांना आमचा विरोध नाही आहे, आमचा विरोध काय तुम्ही एक समजून घ्या, तुमचा प्रश्न थोडासा चुकीचा होतोय, मी काय बोलतोय ते समजून घ्या. आमचं म्हणणं असं आहे की जसं कर्नाटकामध्ये तुम्ही OBCमधून आरक्षण मुस्लिम समाजाला दिलं तसं आज देशभरामध्ये त्या पद्धतीने मुस्लिम समाजाला त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, आमचं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही, त्यांनी तसं जाहीर करावं. OBCच्या आरक्षणातून का मुसलमानांना आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याबद्दल आमचं काहीच नाही, तो त्यांनी त्यांचं फाईट करावं, त्यांनी मागावं. आज तुम्ही सांगा मला, जसं मी सांगितलं आता ज्या दोन युनिव्हर्सिटीजचं नाव घेतलं मी, आज त्या दोन्ही युनिव्हर्सिटी आहेत ना, आम्ही कुठे त्याला विरोध करतो का? अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे, जामिया मलिया इस्लामी युनिव्हर्सिटी आहे, अशा सगळ्या आहेत, आम्ही त्याला कुठे विरोध केला नाही. पण आमचं आज म्हणणं असं आहे की OBCमधून तुम्ही जसं कर्नाटकामध्ये दिलं तसं तुम्ही देशभरामध्ये देऊ येतात, त्याला आमचा विरोध आहे. आणि जर तुम्ही नसाल करणार तर तुम्ही जाहीर केलं पाहिजे या चारही नेत्यांनी त्यांच्या भाषणामध्ये की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जे लिहिलं आहे की धर्मावर कुठलंही आरक्षण असणार नाही, त्या पद्धतीने त्यांनी जाहीर केलं पाहिजे.